गेल्या दोन दिवसापूर्वी सर्वात प्रथम रामवडी भागामध्ये आरोपी कुणाल भंडारी नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी लाकडी दांडकी घेऊन जमाव घेऊन त्या ठिकाणी दहशत माजवली त्याच्यानंतर ते त्यांनी पूर्ण मॉप घेऊन तोप काना पोलीस स्टेशनमध्ये दुडगुस घातण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पडस सा पडसाद म्हणून पाईपलाईन रोडवरती एक घटना घडली अतिशय निंदनीय आणि वाईट घटना घडली कष्टकरी गोरगरीब मुसलमान ज्यांचं कुठलाही काडी मात्र संबंध नाही झोपलेल्या लोकांना काही समाजकंटकांनी जीव घेणं भॅड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आलं त्याचं सर्व काही सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुणाल भंडारी या व्यक्तीचा सहभाग असल्याचा त्या ठिकाणी आम्हाला त्या पहिल्या दिवसापासून कळलेलं होतं जे फिर्यादी होते फिर्यादीने पहिल्या दिवशी नाव हो सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं होतं परंतु काही राजकीय दबावामुळे त्याचं नाव हो, त्या ठिकाणी वगळण्यात आलं परंतु पोलीस प्रशासनाची यंत्रणेने पुन्हा त्याची सखोल तपासणी केल्यानंतर पुन्हा त्याचं नाव हो आढळलं आणि आज सकाळपासून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे तो काना पोलीस स्टेशनमध्ये आणि आज सकाळपासून अनेक राजकीय नेते त्याला वाचवण्यासाठी त्याला ह्या केसमधून वगळण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत म्हणून आम्ही सर्व समाज बांधव समाजामध्ये अतिशय मोठा रोष आहे कारण की निराधार लोकांना झोपलेल्या लोकांवरती अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झाला म्हणून त्याचा शहराचं वातावरण बिघडू नये म्हणून आज आम्ही एस पी साहेबांकडे मागणी निवेदनाद्वारे केलेली आहे की आपण याच्यामध्ये सकल तपास करा सकल त्याच्यामध्ये त्या लोकांना न्याय देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा आणि कुठलाही राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये होऊन देऊ नका एवढी मागणी आम्ही आज सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदनाद्वारे पूर्ण समाजाच्या वतीने केलेली आहे आणि मी अपेक्षा करतो की पोलीस प्रशासन याच्यामध्ये सखोल तपास आणि सखोल चौकशी करून त्या गोरगरीब लोकांना न्याय देतील धन्यवाद